गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूरकरांचा नादच खुळा. लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक मतदान कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात झालंय. दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा मात्र पणाला लागली. कोल्हापूरकरांचा नाद करायचा नाही असं म्हणतात. नेहमी येथे जगावेगळं काहीतरी घडत असतं, याची प्रचिती काल पार पडलेल्या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेत दिसून आली. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात एकूण 11 लोकसभा मतदारसंघात काल मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 47 कोल्हापूर व 48 हातकणंगले या दोन मतदारसंघांसाठी सायंकाळी 6 वाजेपर्यंत सर्वाधिक मतदान पार पडलं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात 70.35% मतदान तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये 68.7% मतदान झालं असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी दिली. या ठिकाणी किरकोळ वाद झाला, मात्र संपूर्ण मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडली. राज्यात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि 5 मे रोजी प्रचाराची सांगता झाल्यानंतर काल 7 मेला प्रत्यक्ष मतदान पार पडलं. राज्यातील तिसऱ्या टप्प्यातील 11 लोकसभा मतदारसंघात ही मतदान प्रक्रिया पार पडली असून राज्यात सर्वाधिक मतदान हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात झालंय, तर सर्वात कमी बारामती लोकसभा मतदारसंघात झालं आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात सरासरी 70.35% मतदान पार पडलं असून सर्वाधिक मतदान करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये 78.89% झालं आहे, तर सर्वात कमी कोल्हापूर दक्षिणमध्ये 64.54% झालं. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात 68.7% मतदान पार पडलं असून सर्वाधिक मतदान शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात 70.96% तर सर्वात कमी शिराळा विधानसभा मतदारसंघात 65.96% झालं. कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात काल मतदान प्रक्रियेदरम्यान सोशल मीडियावर आचारसंहिता भंगाची 13 प्रकरणे निदर्शनास आली असून यापैकी 5 गुन्हे दाखल करण्यात आले असून 8 प्रकरणांवर गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहितीही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. यंदा राज्यातील निवडणुकीचा मतदानाचा टक्का घसरला असून त्याचे परिणाम हे कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये देखील पाहायला मिळाले. यंदा 2024च्या निवडणुकीत राज्यात सर्वाधिक मतदान जरी कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात झालं असलं तरी 2019ला पार पडलेल्या मतदानाच्या तुलनेत यंदाची टक्केवारी ही कमीच पाहायला मिळाली. उन्हाचा तडाखा आणि गेल्या काही वर्षात राजकारणामध्ये सुरू असलेल्या घडामोडी ह्यामुळे नाराज असलेल्या मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील आकडेवारी: 2014ला झालेलं मतदान 71.7%, 2019ला 74.2% तर 2024ला 70.96%. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील आकडेवारी: 2014ला झालेलं मतदान 72.9%, 2019ला 74.4% तर 2024ला 70.96%. गेली महिनाभर कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचं वातावरण गरम झालंय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती तर महायुतीकडून संजय मंडलिक हे निवडणूक रिंगणात होते. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित आबा पाटील व स्वाभिमानी पक्षातून राजू शेट्टी हे निवडणूक रिंगणात उतरले होते. दोन्ही आघाडी आणि महायुतीकडून एकमेकांच्या विरोधात होत असलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे निवडणूक चुरशीची बनलेली पाहायला मिळाली. यामुळे मतदारांनी देखील मोठ्या उत्साहात मतदान करण्यासाठी सकाळपासूनच जोर लावला होता. यामुळे इथं दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा मात्र आता पणाला लागली.